तुम्ही काय करता? कर्ज फेडता येत नाही, कारण एक तर कर्ज काढताना जमीन गहाण टाकावी लागते, घर गहाण टाकावं लागतं, बैलजोडी गहाण टाकावी लागते, बायकोचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतं. आणि मी स्वतः त्यावेळेला फोटोमध्ये बघितलेलं आहे की बैलजोडी गहाण टाकल्यानंतर एक तर स्वतः शेतकरी किंवा शेतकऱ्याची पत्नी ही नांगराला जुंपून तुम्ही नांगरणी करता. मग अशा वेळेला कुठे जातात मोदीजी, कुठे जातात गृहमंत्री? सगळं गहाण टाकून तुम्ही कर्ज घेता, पीक हातातोंडाशी येते असं वाटताना कधीतरी अवकाळीचा फटका बसतो, कधी दुष्काळ येतो, हमी भावाचा पत्ताच नाहीये, विमा तर मिळतच नाहीये, आणि मग बँकांचे तगादे मागे लागतात. आणि माझा शेतकरी हा भोळाभाबडा आहे, प्रामाणिक आहे, नीतिवान आहे, तो मोदीजींच्या मित्रासारखा कर्ज बुडवून पळून परदेशात पळून जाणारा माझा शेतकरी नाहीये.